त्या ठिकाणी घेतली पाहिजे. काल जे काही बोलण्यात आलं ते बदलापूर पुरतं सीमित नव्हतं. दुर्दैवानं त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी अन्य ठिकाणी सुद्धा होतात असं दिसतंय. कुठे बालकांच्या, बालिकांच्यावर अत्याचार असेल, काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल. हे चित्र आपल्या राज्यामध्ये दुर्दैवानं दिवसेंदिवस वाढतंय असं पाहायला मिळते. आणि याच्याबद्दलचे लोकांच्यात असलेला उद्वेग, राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी उगीच संघर्षाची भूमिका घेण्याच्या ऐवजी एक दिवसाचा बंद करून आणि तो बंद अत्यंत शांततेनं पार पाडून त्याच्यातून जनभावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतून हा कार्यक्रम उद्याचा बंदचा आयोजित केलेला आहे. माझ्या पक्षाचे सगळे सहकारी तर सहभागी होतीलच, पण या प्रश्नाच्या संबंधी आस्था असलेल्या महाराष्ट्राचा प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावा. तो बंद अत्यंत शांततेनं व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही प्रकार राज्यद्वारे होत आहेत त्याच्या संबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हाव्यात हा त्याचा हेतू आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आपल्या मुलीबाळींच्या भवितव्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि त्यातनं आपल्या वेदना व्यक्त करतील.
साहेब, उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आली आहे सदावर्तेंच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भामध्ये आणि आदेश आदेशादरम्यान त्याच्यावरती सुनावणी होईल. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले आहेत बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या केसेसमध्ये, त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं. आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं. यानंतरची यानंतर दुपारी हिअरिंग होईल तेव्हा केवळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही हा कन्सर्न लक्षात घेऊनच बंदबाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलंय.
मला ठाऊक नाही, मी काही फॉलो केले.
पवारसाहेब, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असं म्हणतायत की बदलापूरचे लोक कमी आहेत आंदोलनात आणि राजकीय.
जसं की आम्ही काही कोणी तिथे गेलेलो नसतो, पण माझ्या मते कोण कुणा कुठला राजकीय पक्ष याच्यात होता असा प्रकार झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं, आणखीन काहीतरी टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर बरं झालं असतं. हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्याबद्दल त्या लोकांच्या त्या अस्वस्थतेचा आहे आणि इथं कुणीही राजकारण आणलं नाही. आम्हाला लोकांच्या मनातच नव्हतं की अशा प्रकारचे काही गोष्टी त्या संबंधी राजकीय हेतून काही करावं. हा केवळ बालिकांच्या बद्दलच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्र भावना व्यक्त यापेक्षा दुसरं काही नाही. आणि त्याच्याकडे त्या अँगलने बघू नये अशी माझी आग्रहाची विनंती.
साहेब, एकदा याआधी तुम्ही एकदा असंच एका पत्रकार परिषदेमध्ये एक आकडेवारी सादर केली होती की किती प्रमाणावरती महिलांवरती म- किंवा बालिकांवरती अत्याचाराच्या घटना राज्यात, देशात घडतात अ, आणि वेळोवेळी तुम्ही ते बोलत देखील आलेलं आहे.
काल एका वृत्तपत्राने ते आकडेवारी प्रसिद्ध केली असताही ते सत प्रश्न काय ते थांबत नाही, हे वाढते असं चित्र दिसतं. आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल, कुटुंबाच्या घटकांना सुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा आहे तिलाही जागृत करावं लागेल. मी कोणाला दोष या ठिकाणी देत नाही, पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून करण्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी. याचा एक लोकांच्या जाण तयार करावं याशिवाय दुसरा याचा हेतू दुसरा कुठला नाही.
साहेब, त्या दिवशी जी प्रोटेस्ट झाली त्या प्रोटेस्टमध्ये जवळपास तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले, ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता. त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्टवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली, अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात आले.
माझ्या मते गव्हर्नमेंटने आणि विशेषतः गृह खात्याने, पोलीस दलाने थोडं अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे. त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली, त्या रिॲक्शनच्या वेळी लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या, शांततेने केल्या. असं असताना त्यांच्या खटले भरणं, अटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही.
राज्य सरकारने, गृह खात्याने याच्याकडं अधिक संवेदनशील व्हावं याची आज आवश्यकता आहे.
साहेब, राज्यातील राज्यातील साखर कारखान्यांचा एक विषय आहे. आपल्या राज्यातील साखर कारखान्यांचा, सॉरी, सर, ते बावीसशे कोटी रुपयांचा एक फक्त सर.
आणि ठाऊक नाही मला. मला माहिती आहे.
एनसीडी एनसीडीसीने सतरा कारखान्यांना राज्य सरकारने हमी देऊन बावीसशे त्रेसष्ट कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलेलं होतं. हे सगळे सत्ताधारी आहेत. विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाहीत. आपल्या अशोक बापूंचं घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण आहे. ते हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टानं फटकारलंय सरकारला, हे वितरण थांबवा, कर्ज वितरण.
असं आहे की सरकारी चळवळीमध्ये आणि कृषी औद्योगिक उभारणीमध्ये शासनाचा आतापर्यंतचा दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय पक्षाचा हा वागण्याचा कधीही नव्हता. यावेळेला राज्यातील कृषीची परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यावर कारखानदारीचा काही युनिट संकटात आली. यापूर्वी सुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळी घडतं त्यावेळेला राज्य सरकार एक नीती तयार करते. ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात. या ठिकाणी ही नीती केली, पण त्या नीतीचा लाभ राजकीयदृष्ट्या सोयीच्या पक्षा कारखानदारींनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी ठेवला. आणि हे कधी असं घडत नव्हतं, दुर्दैवाने हे घडलं. म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष असो किंवा आम्ही कोणी असो, आम्ही या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला शपथ घ्यावी असते आणि शपथ घेताना त्या शपथेचा मतितार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या विरुद्ध राग किंवा लोभ न ठेवता न्यायाने राहील अशी शपथ घेतलेली असते. आणि अशी शपथ घेतल्याच्या नंतर या कारखान्याचे जे कारखाने आपल्याला राजकीयदृष्ट्या सोयीचे वाटत नाही त्यांच्याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन घेणं हा संस्थेचा सुद्धा भंग आहे. पण तारतम्य ठेवायचं नाही ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं? दुर्दैवानं त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिनिवेशापायी त्रास सहन करावा लागेल. याचं उदाहरण तुम्ही सांगितलं की अशोक पवार असो किंवा भोसला संस्थेचा कारखाना असो, अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करावं लागते.
सर, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचे जे आंदोलन झालेलं होतं त्या विद्यार्थ्यांनी आज तुमची भेट घेतली आहे. तर त्यांच्या मागण्या अजूनही मान्य झाल्या नाही, एकच मागणी मान्य झाली असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमच्याकडे काय मागणी?
असं त्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या. त्यांचे दोन प्रश्न काल आम्ही लोकांनी थोडा हस्तक्षेप केला, त्याच्यामुळे सुटले किंवा सुटतात असं दिसतंय. आणखीन काही इश्यूज आहेत, त्यांची अशी इच्छा आहे की ते प्रश्न राज्य सरकारच्या समोर मांडावे. मी त्यांना सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं तुम्ही लेखी निवेदन करा, आपण त्यांच्याकडे पाठवूया आणि त्यातनं काही मार्ग निघताना काढता आला तर तो काढूया.
सर, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापासून मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडे कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवंय आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही. आणि त्यामुळे हा प्रश्न आता एवढा उभा करण्याच्या समोरची काही आवश्यकता नाही. आज लोकांना पर्याय हवा आहे, तो पर्याय कसा देता येईल याच्यावर लक्ष केंद्रित करूया.
साहेब, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेते आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत येण्यासाठी. बच्चू कडूंनी भेट घेतली, समरजित घाटगेंचं नाव आघाडीवर आहे, तीच पवार साहेबांसोबत येतील. इंदापूरमधनं एक दोन नावं येत आहेत. यापैकी कोणाचा संपर्क होऊ शकला पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना?
असं नाही, सरसकट तुम्ही सांगता अशी काही स्थिती नाही. काही लोक भेटतात नाही असं नाही, त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवली असं बोलतात, पण प्रत्यक्ष घडेल त्यावेळेला आपल्याला त्याचा विश्वास करते.
साहेब, जागा सूत्र ठरले.
कराडच्या कोल्हापूरचा जो इश्यू तुम्ही या ठिकाणी सांगितला, मला असं वाटतंय की बहुतेक तीन तारखेला मी कागलला जातोय आणि कागलला गरमी चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा कागलकरांचा भयंकर आग्रह आहे आणि त्या आग्रहाला मी प्रतिसाद द्यायचं ठरवले.
साहेब, पुण्यातही वडगाव शेरी किंवा या परिसरातले अनेक इच्छुक तुम्हाला येऊन भेटतात. जुने सहकारी तुमचे बापू पठारे सुद्धा, बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेले. पुणे जिल्ह्यापुरतं सत्यशील शेरकर, बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील का राष्ट्रवादी?
असं की आम्ही सगळेजण अनेक वर्ष एकत्र काम करतो आणि त्या कामाच्या निमित्तानं लोक भेटतात, यापेक्षा दुसरं काही नाही. आज उमेदवारांची निवड ही प्रक्रिया आमच्यात अजिबात नाही. माझी माहिती अशी की हे तीन पक्ष आता एकत्र जे येत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष, आणि माझी इच्छा आहे की बाकीचे डावे पक्ष सुद्धा याच्यामध्ये यावे. या तीन पक्षाच्या प्रमुखांची एक बैठक झाली. ती बैठक मतदारसंघ कोणी कोणते लढवावे या संबंधीचा विचार विनिमय करायला आयोजित केली होती. पण बदलापूरचा हा इश्यू आल्यामुळं त्या बैठकीचा अजेंडा बदलला आणि यानंतर सत्तावीस तारखेच्या आसपास हे पक्षाचे लोक एकत्र बसतील. मी त्याच्यात नाहीये. तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक एकत्र बसतील आणि याचा विचार करतील. माझी अपेक्षा त्यांच्याकडून एवढीच आहे की तुम्ही लवकरात लवकर मतदारसंघाचे निर्णय घ्या, इतर सरकारांना बरोबर घ्या आणि लोकांना पर्याय जो द्यायचा आहे त्या संबंधीचं स्पष्ट चित्र जनतेच्या समोर मांडा आणि ते काम गतीनं होईल असं मला दिसतंय.
साहेब, तुम्हाला सीआयएसएफ ची सिक्युरिटी ऑफर केली आहे. राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पॉलिटिकल व्हिजिलन्सचा भाग समजला जातो. त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृह मंत्रालयाला कळाव्यात, केंद्रीय गृह मंत्रालयाला, म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत आहेत. तुम्ही एक तर ही सिक्युरिटी घेतली आहे का? दुसरी गोष्ट, तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पॉलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो?
असं मी नाही याच्यावर जास्त भाष्य करू इच्छित. आतापर्यंत मी अशी फार सिक्युरिटी घेऊन फारसं फिरलो नाही. सिक्युरिटी आता सुद्धा मला महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी दिली ही आताच नाही, काही वर्ष आहे. पण आता हा निर्णय केंद्र सरकारने घेतला. काल मी त्याची चौकशी केली आणि माझ्या कानावर असं घातलं गेलं की केंद्र सरकारने गृह खात्याने तीन लोकांच्या संबंधीचा हा निर्णय घेतलेला आहे. त्या तीन लोकांत माझं एक नाव आहे. त्या तीन लोकांमध्ये आर एस एसच्या प्रमुखांचं एक नाव आहे आणि त्या तीन लोकांमध्ये एका केंद्रीय सिनियर मंत्र्याचं एक नाव आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जी काही त्यांच्याकडे काही जी माहिती आहे त्या माहितीच्या जोरावर आम्ही या निष्कर्षाशी आलेलो आहोत आणि त्यासाठी आम्हाला हे करावंसं वाटतं, असं त्यांनी सांगितलं. बघूया.
थ्रेट परसेप्शन संदर्भात काही माहिती दिली तुम्ही?
मीच विचारलं, थ्रेट परसेप्शन तुझ्याकडे काय आहे का? ते मला सांगू शकले नाही. आणि जे अधिकारी होते, सिनियर अधिकारी होते, पण होम मिनिस्ट्री जिथं निर्णय घेतला जातो त्या प्रक्रियेचे ते नव्हते, त्यामुळे त्यांना तिथली प्रक्रिया ही माहीत नव्हती.